जत जिल्हा सांगली येथे काँग्रेस पक्षाचा भव्य मेळावा, अनेक पदाधिकाऱ्यांच्या निवडी, खासदार विशाल पाटील व आमदार विश्वजित कदम यांची उपस्थिती. जत येथे काँग्रेस पक्षाचा भव्य मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याच्या निमित्ताने जत तालुक्यातील विविध पदाधिकाऱ्यांच्या निवडी संपन्न झाल्या. या निवडीसाठी सांगली जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील, माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम, जत तालुक्याचे माजी आमदार विक्रमसिंह सावंत, जत तालुक्याचे नूतन काँग्रेसचे अध्यक्ष महादेव पाटील, माजी अध्यक्ष बाबासाहेब कोडक, मार्केट कमिटीचे सभापती नाना शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य अप्पाराया बिराजदार, माजी सभापती बसवराज बिराजदार, जिल्हा बँकेचे संचालक राम सरगर, कुंडल येथील बी एस एन एलचे सदस्य उत्तम पवार, विक्रम फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट युवराज निकन निकम, सांगली मार्केट कमिटीचे संचालक बाबासाहेब माळी, माजी सभापती भूपेंद्र कांबळे, माजी पंचायत समितीचे सदस्य मल्लेश कत्ती, माननीय हिराप्पा माळी, जत शहर काँग्रेसचे अध्यक्ष निलेश बामणे, रावसाहेब मंगसुळी, अमरसिंह इंगोले, उमदीचे राजू पुजारी यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते.
एवढे कामं करून, एवढ्या लोकांच्या पर्यंत पोहोचून, एवढं वर्ष पाण्यापासून वंचित राहिलेला तालुका, ह्या तालुक्याला पाणी आणण्यासाठी खूप प्रयत्न करून सुद्धा यश बऱ्या प्रमाणात मिळवून सुद्धा आपल्याला जनतेने का नाकारलं, हा प्रश्न तुमच्याच नव्हे तर आमच्याही मनात सारखा त्रास देतो. कदाचित तुम्ही त्यातनं निराश झाला असाल, आपण खूप मागे पडलो, लोकसभेला थोडं मागे होतो, विधानसभेला अजून जागे मागे पडलो, कसं व्हायचं? पण काही दिवसांपूर्वी राहुल गांधींनी संशोधन केलं, मतदार यादीपर्यंत गेले, जवळजवळ सहा महिने मतदार यादी तपासली आणि मग आपल्याला कळलं की आपण हारलो नाही, आपण आपल्याला चोरी करून हरवलं गेलेलं. महाराष्ट्रात बऱ्याच मतदारसंघात झाला असेल बाळासाहेब, पण ह्या मतदारसंघात खास करून ठरवून केलेला आहे. अहो, जो ह्या मतदारसंघाचा, ह्या जत तालुक्याचा रहिवासी आहे, त्याचा जन्म इथं झाला, त्याच्या वडिलांचा जन्म इथं झाला, आज्याचा जन्म झाला, पाच पाच सहा सहा पिढे हेळवी सांगतो तेव्हापासून तो इथंच मुक्कामी आहे. त्याची जात बघून, त्याचा धर्म बघून त्याचं मतदार यादीतनं नाव उडवले.
आणि जो आजपर्यंत मतदान झालं, निकाल लागला, आजपर्यंत ह्या तालुक्यात आलाच नाही, अशा माणसाचं मात्र मतदार यादीत नाव सापडलं. एक नाही, दोन नाही, गावात राहत माणसं पाचशे, मतदान झालंय पंधराशे. कुठून आली लोक, मतदान करून गेली. आपण कुठेतरी गाफील राहिलो, आपण कामं करत राहिलो, विक्रम दादा निधी आणत राहिले. आपण आपल्याच खाली आपला मतदारच मतदाराला येऊ देणार. पूर्वीच्या काळात कसं होतं बा, कुठल्याही धंद्याचं व्यवस्था नसेल, आता आम्ही बी गाडी विकतो, आमचा धंदा आहे, शाळा चालवतो, एखाद्याला सेवा दिली नाही तर लगेच म्हणतो दाखवतो तुला, परत येत नाही तुझ्याकडे. इलेक्शन तसंच असते. चुकून एखादा कार्यकर्ता आला आणि आपण जरा वाकडं बोललो, काय म्हणतो, येऊ दे निवडणूक, दाखवतोच तुला. आज तू मतदार नाव आता मी ठेवतोय, काय दाखवतोस? कशी लोकशाही जगायची विचार करा. काम करा ना करा, लोकांशी वागा चांगलं न वागा. आता लोक म्हणतात आमदार फोन केला, फोन केला, आता त्याला काय फरक पडला, फोन घेतला का नाही घेतला? निवडणूक आल्यावर तुमची नाव उडवणार, बाहेरची नाव घालणार, ह्या गडी निवडून गेला. कशाला कुणाचा फोन घेते? आणि आपला तालुका खास करून काका आता सांगितलं, आपली परंपराच आहे, आपलं कोण आणि परक कोण आपल्याला कळनाच. पाच वेळा बाहेरचा निवडून दिला, भूमिपुत्र आपण उभा केला, काम करणारा भूमिपुत्र उभा केला, प्रत्येकाला नावाने ओळखणारा उभा केला. रात्री दिवसा फोन घेतो, पळतो, असा उभा केला. मात्र आपण त्यालाच पाडला आणि बाहेरचा परत निवडून दिला. आणि पक्ष आता पुन्हा का बांधा लागणार आहे? का आज आपण पदाधिकारी निवडी करतोय? का तुमच्यावर ही जबाबदारी देतोय? कारण पुन्हा आपल्याला ही बांधणी त्या मतदार यादीपासून, बूथ पासून वरपर्यंत करावी लागणार. कामही होत राहणार. मी तुम्हाला आश्वासन देतो, मला सहा मतदारसंघ जरी असले तरी बाळासाहेबांनी मला निर्देश दिलेला आहे की जरा आमच्या मतदारसंघाकडे दुर्लक्ष झालं तरी चालेल, पण जत विधानसभा मतदारसंघाकडे खास लक्ष द्यायचं. कारण दादा एक कोटी नव्वद लाख मागच्या वर्षी झाली, ह्या वर्षी तुम्हाला किमान तीन साडेतीन कोटी, ह्या वर्षी आता एक कोटी दुसरं इतकं आलं. आमदार तुमचा जेवढी तुमची कामं करणार नाही तेवढा खासदार तुमची कामं करणार, कारण विक्रम दादांसाठी आपण करायचं. हा तुमची भाषा समजू शकतो. तुम्ही मराठीत बोला मराठीत, कानडीत बोलला कानडीत.
आणि तुम्ही आमदार निवडून दिला तो वेगळीच भाषा, फक्त पैशाचीच समजते त्याला. जी काय कामं ह्या तालुक्यात येतील ती गरजा कशा, कसं असते मागणी. आम्ही गावात जातो, आम्ही आलो तुमचं थोडा आभार दादा, थोडे गाव आम्ही केली, तुम्ही गावातलं काम सुचवलं, मी ते लिहून घेतलं, लगेच पाठपुरावा केलं, ते काम तुम्हाला मंजूर केलं. ही पद्धत कामाची असते. त्यांची पद्धत कामाची वेगळी आहे. कॉन्ट्रॅक्टरला टक्केवारी कशात जास्त मिळणार आहे, कॉन्ट्रॅक्टर काम सुचवतो. बर कॉन्ट्रॅक्टर कुठला, तुमचा नाही, बर कॉन्ट्रॅक्ट तिथून सुचणार, हे आमदार काम सुचवा, ह्यात मला चार पैसे जातात, लगेच काम मंजूर. आणि त्यामुळे आपल्याला लोकांपर्यंत आता वेगळ्या पद्धतीने जावं लागणार. इतर पक्षांकडनं काय काय शिकण्यासारख्या गोष्टी असतात, शिवसेनेकडनं पण काहीतरी शिकायचं असते. एवढी लोक सोडून गेली तरी शिवसेनेला मुंबई एवढी मतं का पडली? कारण त्यांनी सेवाभावी पक्ष काढलेला. अडीअडचणीला धावून जाणं, लोकांच्या मध्ये काय मुंबईसारख्या ठिकाणी बाहेरगावून लोक जास्त आलेली असतात, भावकी नसते, मयत झालं तर खांदा द्यायला माणूस नसतो. ही कामं सुद्धा शिवसेना त्या ठिकाणी पक्षाच्या माध्यमातून आपल्याला ते करावं लागणार. एवढे पदाधिकारी आज निवडले आणि काही दिवसात आणि पदाधिकारी निवडले जाणार. तुम्हाला सगळ्यांना तो अधिकार दिला जाणार. जो पदाधिकारी असेल त्या सगळ्याचे नंबर माझ्या मोबाईलला सेव्ह असतात. त्याला तिथं काही जरी अडचण आली तर मला डायरेक्ट फोन करा, विक्रम दादाला फोन करा, बाळासाहेबांना फोन करा. त्या प्रत्येक पदाधिकाऱ्यांना जणू का तू आमदार आहेस एवढी ताकद आपण पक्षामार्फत त्या कार्यकर्त्याला देणार आहोत. तुम्ही घरोघरी जावा, महिला भगिनींना भेटा, त्यांच्या अडचणी समजून घ्या. कुणाचा आधार कार्ड नाही आहे, कुणाला सवलती मिळत नाही, कुणाला धान्य मिळत नाही. पोचूया लोकांकडे, पोच लोकांकडे जाऊया, लोकांच्या अडचणी समजूया. कुठली काम आहे, जनतेत येऊ दे. इथं बोर नाही आहे, इथं रस्ता नाही आहे, शाळेची अडचण आहे, महिलांना काम नाही. हे आपण आता तळातनं कामं काढूया. ह्यासाठी हे काँग्रेस पक्षाचं संघटन आपल्याला मजबूत करावं लागणार. आणि जी ताकद लागेल, जी शक्ती लागेल ती आम्ही ह्या ठिकाणी तुमच्या ह्या संघटनेला देण्यासाठी ह्या ठिकाणी आलो. महिलांच्या मतांकडे वेगळ्या पद्धतीनं राहुल गांधी बघायचा प्रयत्न करतात. कर्नाटक असेल, तेलंगणा असेल, त्या ठिकाणी आपण लोकांना शब्द दिला की महिलांना आम्ही महिन्याला तीन हजार रुपये देऊ, महिलांची एसटीची सवलत देऊ, वेगवेगळ्या सवलती त्या ठिकाणी जाहीर केल्या. महिलांनी साथ दिली आणि आज तुम्ही शेजारचंच राज्य तुमचं आहे, तिथं सुद्धा आज मोठ्या सवलतीच्या दरात महिला एसटीचा प्रवासही करतात, महिलांना महिन्याच्या महिन्याला पैसे मिळतात. हे मात्र कदाचित ह्या महाराष्ट्र राज्यात ते आपलं यश बघून त्या सरकारने जाहीर केलं आणि आपण जो शब्द दिला होता की महिलेला महिन्याला पंधराशे नव्हे तीन हजार रुपये द्यायचा आपण शब्द घेतलेला, तो राहुल गांधींनी शब्द दिला होता, पण कदाचित आपण कमी पडलो. आपल्या माता भगिनींपर्यंत हा मुद्दा पोहोचवायला आपण कमी पडलो. त्या माता भगिनींना आपण परत विश्वास द्यायला लागणार आहे की तुमचा फक्त मतासाठी वापर करणारा काँग्रेस पक्ष नाहीये, तुमच्याकडे खरंच आपल्या हक्काची बहीण म्हणून बघणारा, आपली आई म्हणून बघणारा हा काँग्रेस पक्ष आहे. ह्या काँग्रेस पक्षाला पुन्हा आपल्याला निवडून द्यावं लागणार हे समजून सांगावं लागणार आहे, त्यांना काम उपलब्ध करून द्यावं लागणार आहे. ह्या तालुक्यातलं जवळजवळ प्रत्येक गावात महिलांसाठी काहीतरी कामानिमित्त एक केंद्र त्या ठिकाणी उभा करायचं आमचं नियोजन आहे. त्या ठिकाणी महिलांना काम द्यायचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. मध्ये आपण ह्याच हॉलमध्ये बाळाचा एक मोठा महिलांचा मेळावा घेतला आणि त्यात आपण नावं घेतली. वेगवेगळ्या गावातलं शिलाई मशीनचं वाटप खासदारांच्या आमच्या निधीतून, सीएसआरच्या निधीतून, बाळासाहेब पण त्याला निधी देतो म्हणून त्यांनी बाळासाहेब सुद्धा सांगतीलच. आणि त्यामुळे प्रत्येक गावात या महिलांना साहित्य देऊया, एक जागा देऊया, एक ठिकाण देऊया. महिलांनी सुद्धा गावोगावी पोहोचा, महिलांच्या नळ काय समजून घ्या, आपण मशीन देऊ, काम देऊ, रोजगार देऊ. महिलांसाठी आपण काम करू. म्हणजे आज आपला भाऊ जो राबतोय त्याच्या घराला थोडा आधार त्या बहिणीच्या माध्यमातून मिळत असेल तर ते सहकार्य करू. हे काम आपल्याला पुढे या चार वर्षातून करून द्यायचं आहे. हे पक्ष सत्तेत नसला तरी लोकांसाठी राबतो हे आपल्याला दाखवून द्यायचं. आम्ही विक्रमदादांच्या पराभवानंतर सगळे तुम्ही आम्ही निराश झालेलो आहे. माझा अजूनही आठवा, पाच वर्ष विक्रमदादा आमदार व्हायच्या आधीचा काळ, आमदार नसताना, काही सत्ता नसताना ते कामात राहिले. आज पराभूत झाले तरी सगळ्यात जास्त कामात तेच राहिलेले आहे. आमदारपेक्षा जास्त तेच पळतात, तेच भेटतात. अहो लोक मेली काय, लग्न झालं का आणि जन्मली काय, आमदारला काहीच काळजी नाही. सगळ्यांना विक्रम दादांकडेच यावं लागते. आणि आज विक्रम दादा चार वर्ष तुम्हाला दाखवतील, सत्ता ही फक्त तुमच्या काम करण्यासाठी आम्हाला पाहिजे, सत्तेसाठी कुणीही थांबलेलं नाही आणि सत्तेसाठी आमचं कुणाचंही अडत नाही. मात्र सत्ता मिळाली तर ह्या तालुक्याला जास्तीत जास्त पाणी आणता येईल. आज ह्या ठिकाणी म्हैसाळच्या विस्तारित योजनेत अजूनही त्रुटी आहेत आणि विक्रम दादांनी त्या बोलून दाखवल्या. विक्रम दादांनी जी मागणी केली, पाणी मान्य मंजूर झालं आपल्याला, ते अठराशे कोटीची मंजुरी झाली हे खरं आहे. मात्र आपली मागणी दादांची त्याच्यावर खूप मोठी होती. आता जे पाणी येणार आहे ते पूर्ण तालुक्याला पुरणार आहे का हो? तर नाही.
गृहीत धरताना फक्त सत्तावीस टक्केच तालुक्याचं जमीन भिजेल असं नियोजित करून हा म्हैसाळचा विस्तारित प्रकल्प केला गेला. आम्ही मागणी केली, आता मी गेल्या गेल्या मागणी केली, अजून एक हजार कोटी द्या, आधी पाणी पाहिजे तर नदीतनं उचलूया, नाहीतर वाहून चालले असेल कर्नाटकात, अजून उचलूया. आणि एक नवीन पाईपला आता हाय त्याच्या दुप्पट क्षमतेची वाहन क्षमता असलेली पाईप नवीन टाकून ह्या जत तालुक्यापुरतं तुम्ही पुन्हा पाणी वाढवून दिलं पाहिजे, नाहीतर परत पाणी सुरू झालं आणि त्याच्यावर रोज भांडणं आता सुरूच आहेत. माझा अजून भिजलो नाही, तो पण वॉल बंद होतो, पुढच्या गावात जातो तो बंदच करून देत नाही, मला परत पाणीच मिळत नाही. वाद का होता? कारण कुठे नियोजन अर्धवट राहिलेलं आहे. महाराष्ट्र शासनाने सुद्धा हा प्रस्ताव मी परवा त्याला मागणी केली, टेंभूचा भांडून आता मी दिल्लीपर्यंत नेलेला आहे, म्हैसाळ विस्तारित सुद्धा नेणार आणि ह्याला केंद्राचा खास निधी तुम्ही अजूनही आठवा, प्रतीक दादा होते, म्हैसाळ प्रकल्पाला हजार कोटी झाले मंजूर, म्हणून आज आपण इथपर्यंत आलेलो आहे. ह्या प्रकल्पाला सुद्धा केंद्रातनं मी खासदार आहे म्हटलं एक हजार ते पंधराशे कोटी अजून निधी मंजूर केल्याशिवाय मी शांत बसणार नाही, हे मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देतो. अजून बाळासाहेब बोलणार आहे, खूप काय बोलायचं आहे, पण मी नेहमी येत राहील. लवकरच पुन्हा आपण आमसभा आढावा बैठक काही दिवसांनी विक्रमदादा वेळ घेऊन आपण घेऊया. मी सातत्याने येत राहणार. बाळासाहेबांनी शब्द दिला आहे की आमच्या आढावा बैठकीसाठी वर्षात एक दोनदा तरी ते या ठिकाणी हजर राहतील. तुम्ही काही काळजी करायची नाही, मी तुमच्या बरोबर ठाम आहे, विक्रम दादांच्या पाठीशी ठाम आहे, एवढं मी या ठिकाणी आश्वासन देतो. तुमची रजा घेतो. नमस्कार.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.